हाय.
काय चाललंय काय? हा केला सत्यानाश सगळ्या दारातला कोब्याचा. बघितलं का ही करामती काय काय करतोय?
अरे मला करायचं ते दगड गेला.
हा. अरे तू करतो का मग दारातलं, सांग बरं.
उकरून ना माती काढतोय.
काय माहिती काढतोय? अशी काढते ती बाई. बघितलं का ह्यो सगळा कोबा?
घरापाशी तर काय केलं?
ह्यो कसं केलंय बघितलं का? पोरानं चांगला कोबा उकरून टाकला आमच्या विराजनं. ह्याला सारखं असं उद्योग वाढवायला पाहिजे उकरायला. काय काय केलंय ती? अरे ह्यो हातोडीन कायन ती स्क्रू ड्रायव्हर घेतलाय, बसाय घेतलाय शर्ट. ही लाकडं कशाला आणली ती?
लाकड नाही.
हां.
काढताय.
कशाला आणलंय ती?
हे का?
हां.
हे तर ते कर.
काय कराय?
अंडी.
काय?
अंडी बदकासारखे.
अरे बाळा, नको उकरू दारात.
उकरून तोडतोय.
काय तोडतोय बाई काय? किती इथं बघितलं का? हे खड्डा केला हे ना, किती सगळं उकरून टाकलं. इथं मी झाड लावलं होतं मस्त फुलाचं, त्यानं त्या झाडाचा निलाव केला सगळा तोडून, जिकडं तिकडं गेलं. आणि आता इथं सुरुवात केली ह्यानं खड्डा करायला. बघितले का?
खंडा ना काढतोय.
काय अरे दादू, हा एवढा वैताग देते ती वय?
हा बघ.
आ नको उकरू बाळा.
नाही.
कशी ह्याच्या करामतीला काय करावं? शांतच बसत नाही, एक मिनिट सुद्धा शांत नाही पोरग.
कुठे?
हां, तो काय का तो ते सुद्धा मोडलं. पप्पा आले, मारतेच आता तो तो.
बिल्डिंग.
काय वैताग देतो विराज. आणि कपडे हे का, 5 वाजले, कपडे पॅन्ट आणि शर्ट घालतय.
आणि कुठे जात?
आणि निघालाच कुठं तरी. कुठं जायचंय कपडे घालून? रोजच कपडे बदलतो. बरमुडा टी शर्ट काढतो की घालतो की चालला. आणि कुठं चाललोय तर देवाला चाललोय आणि कारखान्यात. हां.
कारखाना कटिंग कराय.
होय.
लांब.
कुठं आहे ती केस?
इथं काय टुकरात.
टकोऱ्यात. बाई, केस वाढले ती. केस कापाय जायचंय ना?
हा.
पण तू दारात का म्हणून करतोय मग?
उकरा नाही गाय मामा.
कसली केस झाली ती? केस कापायचे त्याची. ते कसं घालतोय टोपी. दात तर कुठं चालले ताई? कसं ग माझं बाळ घालतं हाताने हेल्मेट, टोपी घालतं, लागतं त्याला म्हणून. लय वैताग देतो. नको रे दादा, उकरू नको. चांगला कोबा आपला दारातला, खड्डा करू नको, चिखल होतो मग.
का?
सारव सारव, ठेव सगळं गोळा करून बाळा. शान आहे ना? ठेव ग बाय माझी शानी. घे, ठेव, घे हे झाडून घे, सगळं गोळा कर. हा.
शर्ट घेतलाय बसायला आणि तो त्याच्यावर बसलंय आणि उकरतंय. घे गोळा करून सगळं. ते लाकडं बी टाका तिकडं उचलून.
किसून दे.
बरं घ्या.
टाक जाय.